फुलासारखी छान, आमच्या मुंबईची शान, गाणी हिचे जान, सुरेख म्हणते इंग्लिश गाणे, नाही करत काही बहाणे. सांगा मी कोण?
अंजली राजाध्यक्ष.
अंजली राजाध्यक्ष. हात जोडून विनंती करतो मी सगळ्या स्त्री वर्गाला, अवश्य यायचे आहे तुम्ही स्नेहसंमेलनाला. काय करायचंय सांगा, आम्ही तुमच्या दिमतीला. यांनीच एकत्र आणले आपल्या सर्व सारस्वतांना. ओळखा कोण? Very good. स्वतःला म्हणवते समूहाची कारकून, सगळे कामं करते अगदी मनापासून. दर रविवारी होतो वर्षाव हिच्यावर शुभेच्छांच्या. सांगा बरे मी कोण? दिसत नाही इकडे चालवते. प्रत्येकाची रचना वाचते, मनापासून अभिप्राय देते अगदी जीव ओतून. तिला भेटायची इच्छा दाटते अंतःकरणातून. कसे जमते विचारले की आपल्यालाच देते महत्व. अशी ही समुदायाची अभिप्राय सम्राज्ञी. सांगा बरे कोण? कविता लिहितो मी आवर्जून, लिखाण असते माझे तिरके तिरके, म्हणून ओळखतात सगळे मला. कारण मी चिन्हांकित अभिप्राय नाही दिला तर बसतो रुसून. ओळखा बरे मी कोण?
प्रवीण प्रयाग.
प्रवीण प्रयाग. हिची माझी जमली समूहारच दोस्ती, हक्काने फोन करून मी करते तिची स्तुती. छान छान कविता आणि लेख याकरता आहे तिची ख्याती. ऐक ना म्हणत सगळ्यांना आपलेसे करते. ओळखलं असेलच ही कोण? साधनाताई आमची. हे मानसीने पाठवलेलं होतं. मानसी.